ब्रह्मांडाचा मालक आणि ती सुदाम ब्राह्मण दोघे काय होते, शाळेमध्ये होते महाराज. पण शाळेत असताना कृष्ण परमात्मा राजा झालेला आहे. कोण सांगितलं? सुदाम देवाच्या पत्नीने सांगितलं. म्हणजे तुम्ही जावा, तुमचा मित्र राजा झालाय, आपल्या मुलाला दूध पिण्यासाठी एक गाय घेऊन या. भगवंताकडे गेल्यानंतर महाराज, कारण का सुदाम ब्राह्मण ज्या अवतारा भूदेवता किंवा ब्राह्मण देवता यांच्याकडे गेले तेव्हा हात पाहिला तर तिथं हातावर त्याची रेषा अशी होती, तुझ्या 7 जन्मी दारिद्र्यच राहील. काय होत? दारिद्र्य राहील अशी भविष्यवाणी होती महाराज. आणि भेटण्यासाठी गेले आणि भेटण्यासाठी गेल्यानंतर भगवंताने पाहिलं आणि चोपदारने सांगितलं, म्हणजे तुमचा बालपणाचा मित्र कृष्ण परमात्मा कोण आलाय? कोण आलाय? सुदाम देव आले. सुदाम देव. भगवंताने सिंहासनावर उडी मारली. आता त्या बामणाने कधी आंघोळ केली असेल, कपडे कधी धुतले असतील, आम्ही डाग पडू देत नाही कपड्याला, लक्षात ठेवा. हो, भगवंताने कळकळून मिठी मारली, लक्षात ठेवा. आणि बसवलं कुठं? सिंहासनावर बसवलं. आणि भगवंताने 16,108 पत्न्याला सांगितलं त्यांचे पाये धुवा. आणि पाये धुवले महाराज. अरे वहिनीनं मला काय दिलं, आणलं का माझ्यासाठी? फाटकं धोतर होतं, त्याच्यामध्ये मुरमुरे ती बी उसने मागून आणलेले होते आणि ते काढले आणि प्रसाद म्हणून भगवंताने सगळ्या 16,800 पत्नीला प्रसाद दिला, स्वतः ग्रहण केला. आज प्रसादाचं फार महत्व आहे, लक्षात ठेवा. उटीच्या कार्यक्रमामध्ये प्रसाद लक्षात ठेवा, कारण का एक शीत जर मिळाला.